नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earthkids channel. Anaconda Anaconda खूप मोठा असतो. तो माणसावर हल्ला करतो का? तो कुठे आढळतो? असे बरेच प्रश्न तुम्हाला पडले असतील. चला तर मग आज आपण जाणून घेऊयात ॲनाकोंडाविषयी काही रंजक माहिती. ॲनाकांडिया झाला ॲनाकोंडा. श्रीलंकेतील एका सापाच्या नावावरून ॲनाकोंडा हा शब्द प्रचलित झाला. सोळाशे त्र्याण्णवमध्ये जॉन रे यांनी मेथोडिक ॲनिमेलियम नावाचा प्रबंध लिहिला होता. त्यामध्ये त्यांनी मोठ्या आकाराच्या आणि हिरव्या रंगाच्या सापाचा सर्पनस इंडिकस बुबालिन्स ॲनाकांडिया झेलोनिबस असा उल्लेख केला होता. यामधील ॲनाकांडियाचा अपभ्रंश ॲनाकोंडा असा झाला आणि पुढे मोठ्या आकाराच्या सापाला ॲनाकोंडा म्हटले जाऊ लागले. दोनशे पन्नास किलोचा धूळ ॲनाकोंडा म्हणून ओळखला जाणारा भला मोठा साप जवळपास सत्तावीस फूट लांबीचा असतो. त्याचे वजन दोनशे पन्नास किलोच्या दरम्यान असते. ॲनाकोंडाचा रंग तपकिरी पिवळा किंवा हिरवी असून पाठीवर मोठे काळे आणि अंडाकृती ठिपके असतात. पोटाकडच्या पांढऱ्या भागावर लहान काळी वलये असतात. त्याचे डोळे लांबट चपटे आणि मानेपासून वेगळे दिसते. बिनविषारी ॲनाकोंडा. ॲनाकोंडा किंवा पान अजगर विषारी नसतो. मासे हे त्याचे प्रमुख भक्ष्य असून बरेचदा तो लहान सरपटणारे प्राणी, पक्षी आणि लहान सस्तन प्राण्यांवर उपजीविका करतो. तो भक्ष्याभोवती आपल्या शरीराची घट्ट वेटोळी करून त्याला गुदमरून मारतो.
आणि नंतर गिळतो. शत्रूपासून बचाव करताना तो निसटून जाण्याचा प्रयत्नही करतो, पण निसटणे अशक्य असल्यास तो शत्रूचा चावा घेतो, पण या चाव्याने फक्त खोल जखमा होतात. ॲनाकोंडा भारतात आढळत नाही. ॲनाकोंडाची मादी ही नरापेक्षा आकाराने मोठी असते. ॲनाकोंडाच्या मादीला दरवर्षी वीस ते चाळीस पिल्ले होतात आणि ही पिल्ले जन्मतः तीन फूट लांब असतात. ॲनाकोंडा सुमारे सोळा किलोमीटर पोहू शकतात, तर दहा मिनिटे पाण्याखाली श्वास रोखू शकतात. कोणताच ॲनाकोंडा माणसावर हल्ला करत नाही. Taytanobao जातीचा साप नामशेष झाला आहे. हा साप पंचेचाळीस ते पन्नास फूट लांब तर तीन फूट रुंद होता. धन्यवाद.